लोकशाही महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक व निर्भीड पत्रकार माननीय श्री अतुल कुलकर्णी यांची युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबासाहेब माळी, संचालक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली व संस्थापक चेअरमन, श्री दत्तनागरी पतसंस्था डफळापूर, सर्व कर्मचारी व पदाधिकारी वर्ग, डफळापूर, तालुका जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मर्दानी दसरा नियोजन बैठकीला गाव सारा जमा झाला. मानकरी खांदेकरांचा ग्रुप विमा उतरवण्याचा निर्णय. भारतीय लोकदैवत जेजुरीच्या लक्षवेधी मर्दानी दसरा उत्सवाच्या नियोजन बैठकीला जेजुरीकर ग्रामस्थ सारा ऐतिहासिक मल्हारराव राष्ट्रीय स्मृती छत्री मंदिर जमा झाला होता. संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणाऱ्या मर्दानी दसरा परंपरा आणि सोयीसुविधा नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या दरवर्षी मर्दानी दसऱ्यात सामील होणाऱ्या मानकरी खांदेकरीसह खंडा बहादर यांचा ग्रुप विमा उतरवण्याचं देवसंस्थांचे कमिटी अध्यक्षांना आश्वासन दिलंय. त्यास प्रतिउत्तर म्हणून ग्रामस्थांनी ट्रस्टला जमत नसल्यास ग्रुप विमा उतरवण्याचा निर्णय या आयोजन बैठकीत घेण्यात आला. खरं तर 18 पगड जाती धर्माचे लोकदैवत असलेला खंडोबा देवाचा दसरा परंपरा आणि धार्मिक रीतिरिवाजानुसार दरवर्षी येथील ग्रामस्थ, मानकरी, गावकरी आणि मंदिर संस्कृती उपासक गुरव, वीर कोळी, घडशी समाज शेकडो वर्षापासून करत आला आहे. सदर दसरा लक्षवेधी असल्यानं देशविदेशातून लोक हा मर्दानी दसरा पाहायला येत असतात. या उत्सव सोहळ्यात रीतिरिवाजानुसार मंदिर प्रदक्षिणानंतर गडाच्या भव्य दगडी प्रवेशद्वारातून पायरी मार्गावरून वजनदार पालखी सीमालोंघन करण्याकरता नेण्याकरता खांदेकरी मानकऱ्यांची मर्दानी चढाओढ होत असते. आजपर्यंत ही मर्दानी परंपरा अबाधित ठेवण्याचे श्रद्धा भक्तिपूर्वक काम ग्रामस्थांनी केलं आहे. इतकंच काय, तर 300 वर्षापूर्वीचा आणि 42 किलो वजनाचा ऐतिहासिक महाखंडा चित्तथरारक कसरतीद्वारा करून दाखवण्याचं कौशल्यही जेजुरीकर ग्रामस्थ करू शकतात. परंतु सध्या हे ऐतिहासिक शस्त्र विजयादशमीच्या मानकरी ट्रस्ट कमिटीनं पत्र्याच्या लोखंडी पेटीत ठेवलं आहे. जयाद्री कुशीतील नयनरम्य असा हा पालख्या भेटींचा विजयादशमी सोहळा लक्षवेधी ठरतो. या सोहळ्याचं आयोजन मानपान रीतिरिवाज परंपरेनुसार पिढ्यानपिढ्या जेजुरीकर करत आले आहेत. विजयादशमी शिस्तबद्ध आणि शांततेत पार पाडण्याकरता नियोजन आयोजन बैठकीत खांदेकरी मानकरी मंडळ अध्यक्ष जालिंदर खोमने, पालकरी मानकरी सचिन पेशवे, राजाभाऊ पेशवे, माळवतकर, पाटील, खोमने, नाईक, कुडाळकर, मोहरकर, कुदळे, झगडे, बारभाई, दीडभाई, सातभाई, आगलावे, हरिश्चंद्रे, सेवेकरी, खाडे, बेलसरे, गाडगे, सोनवणे, विरकर, बयास, गोडसे, मोरे, शेरे, वास्कर, मुलानी, पानसरे, उबाळे, जगताप, रत्नपारखी, शिंदे, बारसडे, दोडके, डिकळे, भालेराव समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. तर मार्तंड देवसंस्थानचे मंगेश घोणे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, ॲडव्होकेट विश्वास पानसे आणि जेजुरी पोलीस, नगरपालिका प्रतिनिधी उपस्थित होते.
देव कशासाठी बाहेर जातो? कशासाठी जातो? सीमा उल्लंघनला. मग जे मुख्य आहेत डिकळे आणि भालेराव, त्यांना मान आहे कशाचा लावायचा, झगड्यांना लुटायचा आहे. माळी म्हटलं तरी चालेल. ह्यांनी नृत्य केलं, त्यांनी नृत्य केलं, तुम्हाला बी चांगलं तुम्ही लिहिताय. यांचा आजपर्यंत कुठल्या पत्रकारांनी उल्लेख केला का? दुसरी गोष्ट, तुमच्याकडे मान्यता, इथं माझी विश्वस्त भरपूर आहे. भोले साहेब, आम्ही विनामूल्य आजपर्यंत देवाला पत्री आमचं कुणीही देतं, आम्ही मानधनाची आशा आजपर्यंत केलेली नाही. चूक का बरोबर? हा, मग तुम्ही जी सगळ्या लोकांना मानधन देता, तुम्ही जे दुसऱ्यांना आता हारबीर सगळे दिलेत, ते आमच्यातला कुठल्याही मुलाला एका द्या ना. आणि तुम्ही जी लोकांना कोणाला कुठल्या ह्याच्यात मानधन देताय, आम्हाला तुमच्याकडून काय अपेक्षा नाही, आम्हाला पैसे नाही पाहिजे. आम्हाला तुम्ही एक 500 नळा द्यायचा आणि तुमच्याबरोबर आमच्या तिथं आणून देवी बशी ठेवायचा, 100 देवीला, 400 खंडोबाला. तुम्ही जी मानधन देताय, आमच्यातलं कोण मानधन घेतं का माळ्याचं? आता इथं गुरुवाची भरपूर लोक आहेत. आम्ही पत्री ठेवली, पाया पडतो, दिला प्रसाद तर घेतला, नाही तर आम्ही चाललो परत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.